ज्योतिष बघणार, भविष्य बघणार. यशोदा मैया बाहेर आली आणि बघितलं, वा वा म्हणले, कोणीतरी ब्राह्मण देवता दिसतंय. या या काका या म्हणले, बसा. चहा पाणी नाश्ता झालं महाराज. बसायला पाट दिला महाबळ भट्टाला महाराज, पाट दिला, टेकायला पाट दिला महाराज, पंचांग उघडलं महाराज. आणि महाराज त्यांनी भगवंताचं चरित्र सांगायला सुरुवात केली. महाबळ भट्टाने सांगितलं, यशोदे म्हणले काय? म्हणजे मुलगा जन्माला आलेला आहे. हो. म्हणजे अत्यंत मूळ नक्षत्रावरती आलेला आहे म्हटले. आणि म्हणले हा तुमच्या कुलाचा नाश करू शकतो. यशोदा म्हणली काय सांगता? म्हणले हो. म्हणले काय करावं लागेल? एक काम करा, गावाच्या बाहेर भला मोठा खड्डा घ्या आणि याला पुरून टाका. ही म्हणला मी सगळ्याला पुरून टाकणार आणि मला पुरून टाकायला हा कोण आला? हा महाराज म्हणले ऐकून घेतो दोन मिनिटं, अजून काय सांगतोय? म्हणले बरंच काही चरित्र महाराज त्या ठिकाणी सांगायला सुरुवात केली. भगवान श्रीकृष्ण परमात्मा पाळण्यातच ऐकत होते. म्हणले सांगू द्या, सांगते म्हणले सांगू द्या थोडंसं. पाच दहा मिनिटं झाले महाराज आणि भगवंताने सांगितलं, म्हणले यांना सुद्धा प्रसाद द्यावा लागेल. म्हणले आता आले तर म्हणले आता मग भगवंताने आदेश दिला महाराज, ए चलो लागा कामाला. कामाला लागले महाराज. पहिला पाठीमागचा पाट निघला महाराज, वरी गेला, दणकन खाली आदळला.
विटंबिला भट दिला पाठीवरी दिला पाठीवरी पाट दिला पाठीवरी पाट.
विटंबीला भट पाठीमागचा पाट निघला महाराज, वरी गेला, दणकन खाली आदळला. पुढचा पाट गेला महाराज, पुढे भीतीला धडकायचा, पाठीमागे यायचा, खाली बसलेला पाट निसटला महाराज. जेव्हा काय महाराज विटंबीला भट दिला पाठीवरी पाट महाराज. महाराज अवस्था कशी झाली, जानवे तुटले, पंचांग फाटले,
पंचांग फाटले धोतर
कुठं पळावं कळना गेला. अनेक लीला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने महाराज त्या ठिकाणी लहानपणी केल्या महाराज. काही रांगताना लीला केलेल्या आहेत आणि काही काही राखतानाचा लीला केल्या आहेत. रांगताना लीला केल्या, भगवान श्रीकृष्ण परमात्मा कसे रांगायला लागले याचं सुद्धा वर्णन केले.
तळवे तळ हात तळ हात टेकीत, तळवे तळ हात तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
भगवान श्रीकृष्ण परमात्मा रांगायला लागलेले आहेत. रांगताना काही भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने लीला केली आहेत. काय लीला केल्या ऐका. रांगतानाची एक लीला ऐका. महाराज, नंद बाबा गावात कोणी जरी महात्मा आला, कोणी संन्यासी महात्मा आला, मोठा महापुरुष आला की त्याला घरी घेऊन यायचे नंद बाबा. एके दिवशी सहज गावातल्या मंदिराच्या समोर नंद बाबा थांबलेले होते आणि कोणीतरी बैरागी महात्मा आलेला होता मंदिरामध्ये आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा नुकतेच रांगायला लागलेले होते. नंद बाबा त्या ठिकाणी गेले, त्या बैरागी महात्म्याला पाहिलं, दोन्ही हात जोडले, सांगितलं, ओ महात्माजी, तुम्ही आमच्या गावातल्या मंदिरामध्ये आलात, हो तुम्ही मुक्कामी राहिलात, आमची एकच इच्छा आहे, तुम्ही आमच्या घरी चला. कोण म्हणतंय? नंद बाबा त्या महात्म्याला, आमच्या घरी चला. ते बैरागी महात्मे भगवी वस्त्र घातलेली, ते फार असे त्यागी असतात महाराज, कुणाच्या हातचं खात नाहीत काय नाहीत. नंदबाबांनी दोन वेळेस आग्रह केला, चला ना म्हणले आमच्या घरी. त्यांनी सांगितलं, आम्ही कुणाच्या हातचं खात नाही, कुणाच्या घरीही जात नाही. फार आग्रह केला नंदबाबाने. फार आग्रह केल्यानंतर महाराज त्यांना एक पर्याय दिला, म्हणले एक काम करा, आमच्या घरी चला, तुम्हाला शिदा देतो, तुम्ही तुमच्याच हाताने बनवा खा, पण.